शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत अद्रक काढणीचं कामकाज चालू आहे. तर ह्याच्यासाठीचा जो काही खर्च आहे अद्रक काढणीचा, शेतकऱ्यांसाठीचा जो काही लागणारे बैल आहेत, तर आता इथं यांनी अशा पद्धतीनं काढतायत. तर एक 250 फुटाची, म्हणजे 250 फूट लांबीची सरी जी आहे, तर प्रति सरी याचं जी काही बैलाची जी काही मजुरी आहे तर ती 100 रुपये या दरानं सध्याचे जे आहेत ते दर सुरू आहेत. ह्याच्यामध्ये पण स्किल आहे. अद्रक जर तुमची त्याला भुण केला नसेल किंवा ती जर अशी ह्याच्यामध्ये असेल, सरीमध्ये असेल तर ते मोडामोडी होते, त्याचं जे काही हे आहे तर त्याच्यासाठी सुद्धा टेक्निकल पर्सन किंवा स्किल्ड माणूस जो आहे तो याच्यामध्ये लागतो, अन्यथा आपल्या ह्याचं जास्त नुकसान होण्याची पण जी आहे ते शक्यता असते.
आला का? व्हिडिओ शूटिंग करण्यास
आता बैल तुमचे आहेत पण तुम्ही त्यांना दिले, म्हणजे काय कारण आहे? आता तुम्ही का नाही चालवायले सांगा? तुम्ही का म्हणजे म्हणजे अडचण काय येते ह्याच्यात, काय मोडामोडी होती ह्याच्यात, म्हणजे स्किल माणूस का लागतं ह्याच्यामध्ये?
एका दुसरा मोडता यायचं.
एखादा दुसरा मोडतो त्यांच्याकडून मोडतंय का?
त्यांच्याकडून. हां. हां.
पण तुमच्याकडून जास्त मोडतंय?
नाही, आपल्याकडून बी नाही लई मोडत.
हां, <laughs> नाही का मोडत?
हां,
बरं, काय म्हणजे नक्की काय अडचण काय होती म्हणजे?
माझी मी धरतो म्हणते.
हां, मग त्यांना दुसऱ्यावर विश्वास नाही का?
हां, विश्वासच नाही म्हणायचं. हो.
असं आहे का? <laughs> बरं बरं, आता ह्याच्यामध्ये हे करत असताना 1 एकर क्षेत्र जर काढायचं म्हटलं आपल्याला तर किती वेळ लागते बैलाच्या साह्यानं?
हां. 1 एकर
हं?
सरी सडी दुपारपासून होती एकराची.
बर, हां,
आणि सरसंगडचं काढायचं म्हणलं तर मग बायाला म्हट लागतात याचायला.
असं आहे का? याच्याला बाया जास्त लागतात, बैलानं पटवू एक दिवसात होऊन जातं तिकडं.
हां, 10 बाया तर लागतात आणि कमी जास्त.
नाही नाही, पण ही जी उकरायचं जे काम आहे किमान, तर ती एका दिवसात होतंय का बैलानं?
हां, बैलानं होतं की.
होतंय का?
हां,
बरं बरं. मग एकराचं गणित कसं आहे ह्याचं, काय भाडं लागतंय बैलाचं?
एक करायचं सरीवरच.
सरीवरच का?
हां,
कसं बी असलं मग सरी काय तुम्ही लांबीच
लांब लांब असले जास्त पैसे.
लांब असल्यास म्हणजे किती लांब असल्यास? आता 250 फूट आहे ही,
300 फुटं असली तर 200ला, 200 सरी.
200ला, आणि हे आता समजा 200 ते 250 आहे तर मग 100 रुपयाला, अशा पद्धतीने.
हां,
बरं. आणि बैलाला चलवायला माणूस तो संबंधित स्वतः तुम्हीच बैलाची मालक?
माझं माझंच नाही, मीच आहे. पण वय आपल्या लेज आमचं चलतंय म्हणून हाणालेत, नाही तर कोण हाणाले.
हां हां हां, नाही खरं, नाही खरी गोष्ट आहे, बरोबर आहे. तर हे अशा पद्धतीने अद्रक काढणीचं काम चालू आहे आणि या वर्षीचे दर पाहता मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी अद्रक लागवड जी आहे ते करतील असं म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांच्या ह्याच्यावर लक्षात येत आहे.